नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत छोट्यांना किंवा मोठ्यांना आवडणारी नान खटाई अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशा प्रकारे होते आणि आपण इथं कुठल्याही ओव्हनचा किंवा ओव्हनचा वापर न करता ही अगदी सहज सोप बनवलेली आहे. खुशीत अशी होते, तोडतानाच जाणीव होते की कितपत परफेक्ट झालेली आहे. तर बघू शकता, वाटते काही आपण घरच्या घरी बनवली आणि इतकं सहजतेने बनवले. तर हे बघा, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. तर सर्वच जण मनातून किंवा आवडीने खातील इतकी छान होते आणि करायला तर इतकी सोपी आहे. तुम्ही अगदी सहज ही नानखटाई नेहमी नेहमी बनवू शकाल, इतकी मस्त होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं नानखटाई करण्यासाठी आपण मैदा घेतलेला आहे पाव किलो. पाव किलो म्हणजेच वजनी म्हणाल तर 1.5 ग्लास हा मैदा घ्यायचा आहे. आणि मैदा आपल्याला एखाद्या चाळणीनं छान असा चाळून घ्यायचा आहे. चाळणीमुळे याचा हा फायदा होतो की गुठळ्या असते आणि मैदा किंवा दुसरं पीठही हलके होतात आणि त्यामुळे नानखटाई एकदम मस्त अशी खुसखुशीत होते. तर हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. आता रवा घेतलेला आहे 5 चमचे, म्हणजेच पाव ग्लासलाही थोडासा कमी, तर एवढा घेतलेला आहे. तरीही मी मोजून दाखवते, फुल भरून 5 चमचे ते 6 चमचे जरी वापरला तरीही चालतो. तर इथं आपण बारीक रवा वापरलेला आहे, जाड किंवा मिक्सरला फिरवून रवा वापरायचा नाही, बारीक झिरो साईजचाच रवा इथं वापरायचा आहे. आता बेसन पीठ घेतलेला आहे अर्धा ग्लास आणि हे घरगुतीच बेसन पीठ दळलेलं आहे. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला इथं बेकिंग पावडर टाकायचं आहे. बेकिंग पावडरची एक्सपायरी चेक करून घ्यायची, म्हणजे कुठलाही पदार्थ फसणार नाही. ते इथं आता 1 चमचा सपाट असं बेकिंग पावडर घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला बेकिंग पावडर नसेल टाकायचं तर बेकिंग सोडा जरी टाकला तरीही चालतं, पण अर्ध्यापेक्षा थोडासा कमी सपाट चमचा वापरायचा आहे. बऱ्याच ठिकाणी खेडेगावात वगैरे बेकिंग पावडर भेटत नाही. तर आता हे छान असं चाळून घ्यायचं आहे आणि एक काळजी घ्यायची की आपण याच्यात बेकिंग पावडर टाकले ना ते पूर्ण पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे नानखटाई आपली एकदम खुसखुशीत अशी होते. आणि जर का तुम्हाला वाटलंच तर डबल जरी चाळलं ना हे पीठ किंवा मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालतं. आता साखर घेतलेली आहे सपाट 1 ग्लास, म्हणजेच पाव किलो साखर, जेवढं आपण मैदा घेतला तेवढीच, आणि तूप घेतलेला आहे बरोबर अर्धा ग्लास. आता इथं पिठी साखर करून घ्यायची आहे, एकदम छान अशी बारीक पिठी साखर करून घ्यायची आहे, म्हणजे पटकन याच्यामध्ये विरघळली जाते. छान अशी बारीक करून झाली ही पिठी साखरसुद्धा आपल्याला चाळून घ्यायची आहे. आणि जर का तुम्हाला वाटलं हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव व्हावं तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत हे फिरवून जरी घेतलं ना तरी सर्व एकजीव असं होतं. तर आता इथं हे सर्व साहित्य चाळून असं झालेलं आहे. तर चाळल्यामुळे एकजीवपणा याला येतो. तर आता हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला हाताने, व्यवस्थित मिक्स करायचे.
तर हे छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि सर्व पीठ टाकताना मेजरमेंट व्यवस्थित असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपले हे जे पदार्थ आहे परफेक्ट होईल. आता इथं 3-4 चमचे टाकून तूप मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे का तर जसं आपण शंकरपाळी किंवा बालुशाहीला मोयन घालतो तशा प्रकारे, पण इथं आपण तूप जे आहे ते थोडंसं असं वितळल्यासारखं आहे ते तशाच प्रकारे घेतलेलं आहे. ह्याला गरम वगैरे करायची गरज नाही. आणि इथं वजनी म्हणाल तर तूप 150 ग्रॅम असेल हे पाव किलोसाठी. आणि जर का तुम्हाला थोडंसं अंदाजे भरलात ग्लास मैद्याचा तर मग कमी किंवा जास्त थोडंसं लागू शकते, एखाद दोन चमच्याचा फरक पडू शकतो. आणि इथं जेवढा आपण मैदा घेतला आहे ना तेवढीच पिठी साखर किंवा साखर घ्यायची आहे. आता इथं थोडंसं थोडंसं तूप टाकून ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर जेवढं आपण व्यवस्थित हे तूप मिक्स करून घेऊ किंवा मळून घेऊ तेवढं आपलं पीठ जे आहे ती व्यवस्थित असं मिक्स किंवा एकजीवपणा त्या पिठाला येतो. इथं आपण अगदी झटपट नानकटाई बनवतोय, तर एवढ्यापासून अर्धा ते पाऊण किलो नानकटाई आपली तयार होते. ते बघा अशा प्रकारे गोळा झालेला आहे, म्हणजेच तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. जर का तूप कमी पडलं ना तर मग याचं जी नानकटाई आपण बनवतो ना तेव्हा ती बनतच नाही, असं हातावरतीच पीठ जे आहे ते असं वेगळं वेगळं होतं. त्यामुळे तूप थोडंसं एखाद दोन चमचे एक्स्ट्रा वापरलं तरी काही हरकत नाही, जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण हातावरती ते मळून घेऊ नानकटाई करण्यासाठी तेव्हा ती व्यवस्थित असं बनवता आलं पाहिजे. आता हे छान असे गोळे तयार करून झाल्यानंतर बघा अशा प्रकारे मळून घ्यायचं आणि परत हे याची नानकटाई बनवाय घ्यायची. इथं सर्व नानखटाई एकसारख्या येण्यासाठी एखादा चमचा घ्यायचा आहे किंवा तुमच्या अंदाजानुसार सुद्धा तुम्ही बनवू शकता. आता इथं पातेल्यामध्ये मीठ टाकून घेतले, दोन पद्धतीने मी इथं तुम्हाला सांगणार आहे. ते मीठ 2-4 वेळा तरी मी एक पॅकेट यूज केलेलं आहे, पण व्यवस्थित ठेवलं ना काम झालं की मग ते खराब होत नाही. एखाद्या झाकणाच्या बरणीमध्ये कॅरीबॅग ठेवून द्यायची, म्हणजे जशास तसं राहतं, बऱ्याच वेळा बेक करण्यासाठी हे वापरात येतं. आता पातेल्यात हे छान पसरून घेतल्यानंतर याच्यामध्ये कमीत कमी 2-3 इंचाचं एखादं स्टँड ठेवायचं आहे. तसं तर ना आपण दुधाचं पातेलं वगैरे ठेवतो ते स्टँड खूप छोटं होतं, तर ही तारेची चाळणी असते ना, कधी कधी तार तुटली की मग ते आपण फेकून देतो, तर ती तार काढून अशा प्रकारे तुम्ही स्टँड करू शकता. तर हे ठेवून घेतले. आता हे प्रीहीट करून घेऊया. आणि इथं तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावरती स्टँड ठेवून असं दुसरं भांडं त्यावरती पलटी करून ठेवलेलं आहे. तर काजू बदाम पिस्तेसुद्धा कट करून घेतलेत. तर म्हणजे काय होतं तर एकसारखी नानकटाई तयार होते आपली. तर छोट्या करायच्यात किंवा थोड्याशा मोठ्या करायच्यात हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, पण शक्यतो थोड्याशा मीडियम जसं की म्हणजे बेकरीमध्ये वगैरे असतात ना तशा प्रकारेच करून घ्यायच्या, खूप पण बारीक अशा करायच्या नाहीत. तर हे पीठ छान असं मळून घ्यायचं.
तर अशा प्रकारे बनवून झाल्यानंतर एखादा चमचा घ्यायचा आणि त्यांनी थोडंसं असं कट लावून घ्यायचे, त्यामुळे नानखटाई जी आहे ती छान अशी फुलून येते. तुम्ही नानखटाईवरती तुमच्या आवडीनुसार काहीही लावू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. तर प्लेटला ग्रीस करून घ्यायचे थोडंसं तुपाने आणि थोडंसं अंतर ठेवून याच्यामध्ये अशा नानखटाई ठेवून घ्यायच्यात. पीठ व्यवस्थित मळलं ना करायला बिलकुल वेळ लागत नाही, अगदी भराभर होतं. आणि जर का थोडंसं असं सेट होत नसेल, नानखटाई बनत नसेल तर थोडंसं एखादा चमचा तूप टाकून परत हे पीठ मळून घेऊन नंतर बनवून घ्यायचे आहे. आता हे बघा अगदी पटकन असं तयार होते, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. आणि करताना थोडंसं अशा प्रकारे करायचं म्हणजे छान अशी वरती जसं स्वीट होममधली अशी वरतून फुलून आल्यासारखी असते ना तशा प्रकारे हे दिसते किंवा होते. तर हे बघा अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर परत याला चमच्याने किंवा असंच जरी तुम्हाला आवडत असेल ना तर प्लेन चमच्याने न करता तरीही अगदी छान अशा फुलून येतात आणि दिसायलासुद्धा तितक्या सुरेख होतात आणि खायला तितक्या खमंग होतात. का तर ते लोकांना डालडा वगैरे वापरतात, पण आपण घरी इथं म्हणजे घरच्यांना खायचं आहे किंवा आपण खातोय त्यामुळे ना तुपाचा वापर करतो. तर तुपामध्ये केल्यामुळे ना चवसुद्धा खूप मस्त लागते. आता थंडीचे दिवस आहेत, छोटे मुलं किंवा मोठेसुद्धा बऱ्याच वेळा तूप खात नाहीत, पण थंडीत वगैरे तूप खाल्लेलं चांगलं असतं. त्यामुळे अशा प्रकारे जे आपण बनवतो ते पौष्टिक होतं. तर निम्मे करून झालेले आहेत. आणि हे बघा आता ही जी तवा आहे याच्यावरती हे ठेवून घेऊया. का तर काय होतं की तवा आपण एकदम लो फ्लेमवर गरम करून घेतला आहे, हाय फ्लेमवर जर केला ना तर पटकन ते करपल्या जाईल. त्याच्यामध्ये तूप किंवा डालडा तुम्ही जर वापरत असाल तर तसं करताना तो कमीत कमी 15 मिनिट तरी अगोदर प्रीहीट करून घ्या आणि त्याच्यानंतर हे बनवून घेतलेले नानखटाई त्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तर सर्वच नानखटाई मी बनवून घेतल्यात. तर पातेल्यामध्ये ठेवायचे राहिलेत, आपण तव्यावर अगोदर ठेवले प्लेट. तर पातेल्यावरती ठेवून घेताना थोडंसं काळजीपूर्वक म्हणजे ठेवायचं आहे, का तर पातेलं खूप गरम होतं मिठामुळे. तर आता इथं हाताने ठेवून पाहिलं पण हाताने ठेवता येत नाही, त्यामुळे पकडीनं पकडायचं आणि नंतर पातेल्यात ठेवून द्यायचं. असं जर ठेवलं पातेलं तर एवढं काय वाटत नाही, पण मिठामुळे खूप फास्ट असं गरम होतं, छान छान असा रंग येतो ह्या नानकटाईला. तव्यावरची एकदम पांढरी शुभ्र दिसते आणि ही थोडीशी छान अशी भाजली जाते, म्हणजे जसं की स्वीट होममध्ये असते तशा प्रकारे. ठेवल्यानंतर ना वरती शक्यतो पलटी करून ठेवायचं नाही, तर अशीच प्लेट ठेवायची, का तर बऱ्याच वेळा ना मिठामुळे काळंसुद्धा होऊ शकतं. तुम्ही अशा आप्पेपात्रसुद्धा बनवू शकता राहिलेल्या. ते बघा छान अशा 20 मिनिट आपण ह्या नानखटाई लो फ्लेमवर तयार करून घेतल्या. थोड्याशा गरम आहेत, तर आपण इथं 15 मिनिटाच्या नंतर मी एकदा चेक केल्या होत्या आणि त्याच्यानंतर मी पूर्ण बऱ्यापैकी थंड होईपर्यंत उघडला नाही. हे बघा हे सुद्धा छान अशा बेक झालेल्या आहेत. हे बघा अगदी सहज निघतात.
हाताने पकडू शकेल इतपत हे थंड झालेलं आहे. तोपर्यंत मी असंच ठेवलं होतं रंग व्यवस्थित येण्यासाठी. तर बघा एकदम छान अशा फुलून आलेत आणि दिसायला सुद्धा तितक्या सुरेख. ह्याही नानखटाई तेवढ्याच छान झाल्यात. तर हे बघा इथं मी मोठ्या शेगडीवर 20 ते 22 मिनिटासाठी बेक करून घेतल्या आणि त्याच्यानंतर 10 ते 12 मिनिट मी असंच ठेवलं होतं जोपर्यंत ते गरम आहे भांडं तोपर्यंत. तर तुम्ही जर छोट्या गॅसवर ठेवलं तर साधारण 5 मिनिट थोडंसं कमी नाही जास्त लागू शकतं. तर अशा प्रकारे ह्या झालेत. तर मला तव्यावरचंच हा जे रंग आहे तो खूप सुरेख वाटतोय. हा जे आहे ते खूप छान बेक झाल्यात वरतून सुद्धा, पण चवीला मात्र सेम झाल्यात. हे बघा एकदम परफेक्ट अशी दिसायला सुद्धा दिसते आणि छान त्याला रंग आलाय. खूप डार्क झाले नाहीत किंवा खूप असं वाटत नाही की न भाजल्यासारख्या. आता इथे प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तुम्हीही यापैकी कुठलीही एक पद्धत वापरून नानखटाई घरच्या घरी बनवू शकता आणि तुपातली असल्यामुळे ना सर्वांनाच आवडेल आणि हवं तेव्हा आपण ही घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. जास्त वेळसुद्धा ह्या नानखटाईला लागत नाही बनवण्यासाठी, अगदी पटकन होतात. तर बऱ्याच वेळा काय होतं, मुलांना कधी कधी वेगळं खावंसं वाटतं, थंडीचे दिवस असल्यामुळे तर ना काही ना काही खावंसं वाटतं, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही बनवून डब्यात भरून ठेवू शकता.
ही नानखटाई इतकी टेस्टी होते की बनवल्याबरोबर संपून जाते.
तर प्लेटमध्ये ठेवून घेतल्यानंतर हे बघा किती सुरेख आणि मस्त दिसतात, चवीला सुद्धा तितक्याच मस्त झालेले आहेत. तर मी तुम्हाला नानखटाई तोडून सुद्धा दाखवते.
अगदी सोप्या पद्धतीनं केलेली नानखटाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye and take care.